Force fitness Gadhinglaj.
गडहिंग्लजमध्ये prime लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त जिम
फोर्स फिटनेस.
प्रत्येक ट्रेनीवर वैयक्तिक लक्ष, महिलांसाठी स्वतंत्र बॅचेस, चार, सहा व बारा महिन्यांसाठी आकर्षक ऑफर. आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा.
आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज.
जिल्हा परिषद कोल्हापूरमार्फत शिंगणापूर क्रीडा प्रशालेतील विविध खेळांच्या रिक्त जागांसाठी फक्त जिल्हा परिषदेमधील इयत्ता पाचवी आणि सहावीच्या मुलामुलींच्या क्रीडा नैपुण्य चाचण्या प्रतिवर्षी आयोजित करण्यात येतात. गडहिंग्लज, आजरा, चंदगड आणि भुदरगडसाठीच्या या चाचण्या आज गडहिंग्लज येथे पार पडल्या.
जिल्हा परिषद कोल्हापूर ही देशातली एकमेव अशी जिल्हा परिषद आहे की स्वनिधीतून त्यांनी निवासी क्रीडा प्रशाला चालवलेली आहे. दोन हजार चौदा साली डॉक्टर विजय सूर्यवंशी यांच्या संकल्पनेतून ही निवासी क्रीडा प्रशाला सुरू झाली. जिल्हा परिषदनं आपल्या स्वनिधीतून पंधरा कोटी रुपये ठेव ठेवलेले आहे आणि त्या ठेवीच्या व्याजातून खो खो, कबड्डी, कुस्ती, ॲथलेटिक्स आणि रग्बी या पाच खेळामध्ये मुलं आम्ही त्या ठिकाणी तयार करतो. आता दहा अकरा वर्षामध्ये आमची शेकडो मुलं राष्ट्रीय आणि राज्य पातळीवर विजेते आहेत. आत्तापर्यंत दहा अकरा वर्षामध्ये जवळ चाळीस पन्नास मुलं आमची शासकीय सेवेमध्ये आहेत. खूप चांगला रिझल्ट आमच्या शाळेनं आत्तापर्यंत दिलेला आहे. आणि ग्रामीण भागातील मुलांचा टॅलेंट शोधण्यासाठी हे आम्ही प्रत्येक तालुका न्याय जातो आहे. आत्ताचे आमचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन साहेब, शिक्षणाधिकारी शेणकर मॅडम आणि आमचे प्रशासन अधिकारी समरजित पाटील या लोकांनी आम्हाला अशी आदेश दिले की तालुक्यामध्ये जावा आणि त्या ठिकाणी ह्या मुलांचा शोध घ्या आणि खूप चांगली मुलं आम्हाला या शोध मोहिमेतून आपण शोधून द्यायची आहेत की जी मुलं मिशन ऑलिम्पिकमध्ये काम करतील. दोन हजार अठ्ठावीसचं जे ऑलिम्पिक आहे त्या दृष्टीनं आमची जिल्हा परिषद सध्या कार्यरत.
फक्त आपण जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकत असलेल्या मुलांनाच सदर निवड चाचणीमध्ये प्रवेश देतो.
याच्या पुढे या मुलांना कुठला स्कोप असतोय, काय असतं याच्या पुढे?
सदर मुलांना आपण पाचवी सहावीपर्यंत ह्या वर्गामधील मुलांनाच आपण ॲडमिशन देतो आणि या मुलांच्यावर आपण आपल्या क्रीडा प्रशालेतील एन I S coaches, आंतरराष्ट्रीय दर्जाचे कोचेस यांच्याकडून त्यांना आपण प्रशिक्षण देऊन त्यांना आपण एक आंतरराष्ट्रीय दर्जाचा खेळाडू बनवण्याचं दृष्टीनं आम्ही त्यांना स्पोर्ट्स फॅसिलिटी असतील, डाएट असेल, त्यांना स्पर्धेनिमित्त येणाऱ्या ज्या काही गोष्टींचा त्यांना मदत होईल अशा सर्व गोष्टींची मदत आपल्या जिल्हा परिषद कोल्हापूरतर्फे केली जाते.
आणि वाटवे सर आहेत, मस्कर सर आहेत, ही अगदी उच्च दर्जाची निवड समितीमध्ये काम करणारी लोकं आहेत आणि अशा त्रयस्थ निवड समितीतून आम्ही नेहमी हे खे खेळाडू निवडत असतो. ही सगळी चाचणी इन कॅमेरा होते, इथं कुठल्याही प्रकारे पार्सलिटी होत नाही. ज्या मुलांच्यामध्ये टॅलेंट आहे त्याच मुलांना या निवासी शाळेमध्ये प्रवेश
टेस्ट असतात.
सदर निवड चाचणीमध्ये तीस मीटर धावणे, standing broad jump, standing vertical jump, five step bounding, chest pass, आठशे metre cricket ball overhead throw, चाळीस मीटर ऑब्स्टॅक्युलर रन ह्या टेस्ट आपण घेतो आणि प्रत्येक टेस्टमध्ये त्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त चांगला परफॉर्मन्स देऊन जास्तीत जास्त गुण जो विद्यार्थी मिळवेल त्या विद्यार्थ्यांची अंतिम निवड यादीसाठी विचार केला.
निवड चाचणी जी आयोजित केलेली आहे यामागे हेतूच असा आहे की या सगळ्या खेळाडूंनी जास्तीत जास्त ग्राउंडवर येऊन परिश्रम घ्यावेत आणि यामधून या भारताला चांगले चांगले खेळाडू मिळावेत आणि सगळ्यांनी या मोबाईल, टी व्ही, लॅपटॉप यापासून दूर राहून तेच लहान वयातील खेळाडू जास्तीत जास्त मैदानावर कसे येतील या दृष्टिकोनातून पालकांनी, क्रीडा शिक्षकांनी, क्रीडा मार्गदर्शकांनी सगळ्यांनी प्रयत्न करावेत की जेणेकरून भारताचं क्रीडा विश्वातील जे एक आज एक नाव पुढं पुढं येत आहे ते अजून अधिक चांगल्या प्रकारे पुढे यावं अशी यातून आमची सगळ्यांची इच्छा आहे.
ग्रामीण भागातून सहभाग.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.